काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित आता सी मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आधुनिक आधुनिक युगातील विजय फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पीव्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत तर विजय फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजीक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपण पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा काजू उत्पादक शेतकऱ्यांना या सरकारने आम्ही हमी भाव देणार असं जाहीर केलं होतं त्यानंतर त्यांना या ठिकाणी आम्ही किलोमागे काही अनुदान देण्याचा निर्णय घेणार आहोत साधारण ह्या सीजनमध्ये एकशे पाच ते एकशे दहा आहे शेतकऱ्यांना काजू बी त्या ठिकाणी विकावी लागलेली आहे आणि आज या काजूला किलोमागे दहा रुपये देण्याचा निर्णय आज या सरकारने घेतलेला आहे ही काजू उत्पादक शेतकऱ्यांची थटता जी आहे ही थट्टा या शेतकऱ्यांची या सरकारने चालवलेली आहे एकंदरीत हा जो जी आर या गव्हर्नमेंटने जो काढलेला आहे त्याला जी एस टीचं बिल हे बंधनकारक केलेलं आहे विशेषतः काजू घेणारे जे व्यापारी आहेत हे कुठेही त्या ठिकाणी जी एस टीचं बिल शेतकऱ्यांना देत नाही आहे म्हणजे एकंदरीत या काजू उत्पादक शेतकऱ्यांना जे किलोमागे दहा रुपयाचं अनुदान जाहीर केलं आहे ते सुद्धा न देण्याचं कसं देता येणार नाही या, ना या संदर्भाच्या ह्या जी आरमध्ये जाचं गटी लादण्यात आलेलं आहे आणि जे काजू बोर्ड जे आहे या काजू बोर्डाचं ऑफिससुद्धा अद्यापही या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालेलं नाही आहे त्या जी आरमध्ये हे अर्ज काजू बोर्डाच्या कार्यालयामध्ये जमा करावं असं जे आरमध्ये नमूद केलेलं आहे पण आज काजू बोर्डाचं कार्यालय आजही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालू झालेलं नाही त्यांचे अधिकारी आजही रत्नागिरीमध्ये बसत आहेत आणि एकंदरीत ह्या काजूचं मूल्यांकन जे आहे हे कृषीच्या अधिकाऱ्याने करायचं आहे एकंदरीत भीक नको पण कुत्रा हवं अशा प्रकारची शेतकऱ्याने शेतकऱ्यांची चेष्टा या सरकारने केलेली आहे आणि म्हणून उद्या या काजू उत्पादक शेतकऱ्यांना जो जाचक जे आर या शासनाने काढलेला आहे त्याचा उद्या निषेध करण्यासाठी कारे या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू उत्पादक शेतकऱ्याने जास्तीत जास्त जिल्हाधिकारी कार्यालयावर जमावं कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली ह्या जी आरची होळी त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत तसंच काजू आणि आंबा हा जो फळपीक विमा जो आहे या फळपीक विमा सुद्धा एक जुलैला देणं केंद्र आणि राज्याच्या जी प्रमाणे शासनाला बांधील आहे अद्यापही याची आकडेवारी शासनाने जाहीर केलेली नाही उद्या कृषी सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बोलून या आंबा आणि काजू ह्या फळपीक विमा योजनेची अद्यापही रक्कम मिळाली नाही त्याचाही जाब उद्याच्या कृषीच्या अधिकाऱ्यांना विचारला जाणार आहे तिसरा विषय जो या जिल्ह्यामध्ये जो आहे आज या ठिकाणी धान्यासंदर्भाची केंद्र सरकारने जी काही पोर्टलची जी काही यंत्रणा आणली आहे आज कुठेही या ठिकाणी रेशनिंगवरती आमच्या ज्या लाडक्या बहिणी आज रेशनिंगवरती जात आहेत या लाडक्या बहिणींना नेट नसल्यामुळे त्यांना धान्यासाठी दहा दहा वेळा आठ आठ वेळा दहा दहा वेळा ट्रीप मारावी लागत आहेत आणि ह्या लाडक्या बहिणींची काळजी या सत्तारूढ पक्षातले लोकप्रतिनिधी घेणार की नाही याची त्यांनी जाहीर करावं कारण आज दीडशे रुपयाच्या धान्यासाठी दहा दहा वेळा आज आमच्या असलेल्या लाडक्या बहिणींना रेशनिंग दुकानावरती त्या ठिकाणी ती हेरपाडी मारावे लागतात संदर्भात उद्या जिल्हाधिकारी कार्यालय असेल जिल्हा पुरवठा अधिकारी असेल या पुरवठा सुद्धा याचा जाब विचारणार आहोत जोपर्यंत तुमची असलेली यंत्रणा सक्षम होत नाही तोपर्यंत तुम्ही ऑफलाईन पद्धतीने ह्या ठिकाणी धान्य देण्याची गरज आहे कारण ह्या ठिकाणी जे काही धान्य दुकानदारसुद्धा जे आहेत त्यांच्यासुद्धा कमिशनवरती त्याचा परिणाम होतो आहे आणि म्हणून उद्या तीन विषय घेऊन आम्ही आंबा काजू फळपी विमा योजना असेल काजूचा जाचक जे आहे त्याची आम्ही होळी करणार आहोत आणि रेशनिंगवरती आमच्या लाडक्या बहिणींना जे आज या ठिकाणी हेरपाटे मारावे लागत आहेत आणि या हेरपाट्याचा त्रास त्यांना जो होतो आहे आणि म्हणून एक वेळ तुमचं रेशन नको अशा प्रकारची महिलांची मागणी आहे आणि म्हणून ही यंत्रणा सक्षम होईपर्यंत आमच्या असलेल्या रेशनिंग दुकानावरती ऑफलाईन पद्धतीने त्या ठिकाणी धान्य मिळावं या तिन्ही गोष्टींची चर्चा करण्यासाठी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली उद्या अकरा वाजता आम्ही जिल्हाधिकाऱ्याला भेटणार आहोत आणि या संदर्भात जर जनतेला न्याय मिळाला नाही तर येणाऱ्या काही दिवसामध्ये हे आंदोलन तीव्र करण्याचा निर्धार शिवसेना पक्षाच्या वतीने केला जाईल